शिंदे गटातील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रकरण ताजं असताना ठाकरे गटाचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचं प्रकरण समोर आलं आहे. मुंबईतील दहिसरा येथे अभिषेक घोसाळकर यांना लक्ष्य केलं गेलं. त्यात ते जखमी झाले असून त्यांना दहिसर येथील करुणा रुग्णालयातील त्यांना दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती गंभीर असून डॉक्टरांची टीम त्यांच्यावर उपचार करत सुरू आहे. यावर कल्याणमधून आमदार आदित्य ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर.
लोकांना आपण बघताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी
केतन का मोबाईल आ रहा है, हाँ पुढारी है ना तुम्हारा है तो केतन का मोबाइल, केतन का मोबाइल।
रेंदे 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 बात चलेगा.
सर, कल्याणमध्ये गोळीबार झाला सर, सर यासाठी तुम्ही कोणाला जबाबदार ठरवता?
महत्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडराज्य चालू आहे. जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे.
केतन भाई थोड़ा सा मोबाइल पीछे,
मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच
तुझा आवाज येईल.
आवाज है ना
घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
अक्षय बस बस बस
रवींद्र वायकरांवर प्रेशर टाकलं जातं. तुम्ही वारंवार म्हणताय की रवींद्र वायकर हे आता पुन्हा एकदा
आवाज है
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत ED, IT, CBI त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
आपण बाईट पाठवा. राहू दे, राहू दे, आपण एडिट करू.
ते लढत आहेत.
सर, कल्याण
एकच गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत.
सर, कल्याण लोकसभासाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. कल्याण लोकसभासाठी तुमच्या नावाची
मुख्यमंत्र्यांसोबत गुप्त बैठक झाली.
बघा, मी तुम्हाला एकच सांगतो, जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत
मोबाईल खाली घे ना भाई तुझा.
सर, कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही बोलले की खासदार लढणार आहे, तुमची इच्छा आहे लढण्याची तिथे?
राहतात. चर्चा तो हर जगह है.
नाही, इकडे कल्याण लोकसभा, कल्याण
सर, तुम्हाला चॅलेंज दिलं जाते, निवडून लढवून दाखवा म्हणून.
तुम्हाला आव्हान केलं होतं.
मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचं चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय.
केतन भाई मोबाईल थोड़ा पीछे ले लो.
तिथून लढू तर कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाहीये, गेले 7-8 वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या 2 वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर, अयोध्या कधी जाणार आपण?
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे, election commission entirely compromise commission झालेलं आहे, हे आपल्याला तर कळायला लागलेलं आहे.
boom घे अक्षय, बूम घे.
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
सर, जरांगे पाटील पुन्हा 10 तारखेपासून उपोषणाला बसतायत. त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळ्या प्रकरणावर?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल तर दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्स असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण 5 वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहते मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झाले का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे. इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.